वेळ आपली समाधान झाले का तुमच्या बैठकीनंतर समाधानी आहात का अजित दादा पवार यांच्या सोबत माझी बैठक झाली आता बर माझ्यासोबत माझ शिष्टमंडळ त्या ठिकाणी होत बर शिष्टमंडळासोबत अजित अजितदादानी चर्चा केली आमचं म्हणणं पहिलं पहिला प्रश्न आमचा असा होता की दादा आमच्यावर हल्ला तुमच्या कार्यकर्त्यांनी केला आमची काय चूक होती हा आम्ही दादाला प्रश्न विचारला दादानी त्या प्रश्नावर उत्तर दिलं की जे झालंय ते अत्यंत चुकीचं झालंय महाराष्ट्राच्या राजकारण समाजकारणामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे त्याच दिवशी मी ऍक्शन घेतल्या म्हणून त्यांनी मला सांगितलं त्या कार्यकर्त्याला किंवा त्या पदाधिकाऱ्याला मी पक्षातून काढून टाकलंय अशा पद्धतीचं दादा उत्तर मला त्या ठिकाणी दिलं दुसरा विषय होता तटकरेना निवेदन दिलं निवेदन दिल्याच्या नंतर मारहाण झाली आणि मारहाणी नंतर आम्हाला पोलिसांनी लातूर पोलिसांनी मदत केली नाही किरकोळ गुन्हे दाखल केल्याच्या नंतर त्या लोकांना पहाटेच जामीन दिला जातो पहाटे आटाक्यात पहाटेच जामीन त्या ठिकाणी दिला जातो यावरही आम्ही शंकादा उपस्थित केली त्यावेळेस दादानी तात्काळ लातूर एसपीना फोन केला आमच्या समोर आणि फोनवरती सांगितलं त्या छावाच्या कार्यकर्त्यांना ज्या लोकांनी मारले त्या लोकांवरती कडक शासन झालं पाहिजे तो पा स्वपक्षाचा असो किंवा विरोधी पक्षाचा असो त्याचा विचार करू नका कारण या महाराष्ट्रात अशा गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही दादानी स्पष्ट भाषेत त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आता उदय मेल इथे इथून गेल्याच्या नंतर लातूर एसपीना भेटणार आहे आणि लातूर एसपीनी पण दादा सांगितले की त्यांचा पूर्व जबाबनी घेऊन पुन्हा एकदा त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीनं गुन्हा दाखल करून पुढील कारवाई आम्ही करू अशा पद्धतीचं लातूर एसपीटी मालिकरा पोक्राटेच्या बाबतीत दादा पवार यांना आम्ही निवेदन सांगितलं की दादा अतिशय असंवेदनशील कृषी मंत्री आपण या ठिकाणी राज्याला दिलेला आहे तो कृषी मंत्री नाही त्याला तुम्ही मंत्रिमंडळातून हाकलून द्या अशी आम्ही मागणी अजितदा यावेळी केली त्यांनी आम्हाला एकच सांगितलंय मला मंगळवारपर्यंत वेळ द्या काही ना काही निर्णय मी घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मागणीला नक्कीच मी मार्ग देईन आणि निर्णय घेईन आणि मी शब्दाचा पक्का आहे असंही त्यांनी त्यावेळेस ते शब्द वापरलेला आहे त्यामुळं आम्ही मंगळवारपर्यंत थांबव जर मंगळवारपर्यंत माणिकराव कोकाटींचा राजीनामा नाही झाला तर छावा संघटना आणि महाराष्ट्रातले शेतकरी पुन्हा एकदा अजित दादा पवार यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत एवढं या ठिकाणी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला बोलतो नाही आता एक लक्षात घ्या मी एक आंदोलनकर्ता म्हणून आणि ते राज्यकर्ते म्हणून दोन दिवसाचा त्यांनी मला वेळ मागितलेला आहे दोन दिवस वेळ देणं ही माझी एक आंदोलनकर्ता म्हणून नैतिक जबाबदारी आहे दोन दिवसाचा वेळ मी त्यांना दिलाय दोन दिवसात माणिकराव कोकाडणीचा राजीनामा नाही झाला त्यांना त्या पदावर नाही हटवलं तर मग छावा संघटना महाराष्ट्रात ऑन कॅमेरा चर्चा करणार होत ऑन कॅमेरा चर्चा झाली का बंद ऑन कॅमेरा ऑन कॅमेरा चर्चा झाली त्यांचे शासकीय कॅमेरे होते त्यांनी ते आम्हाला फुटेज देतो म्हणून असं सांगितलं ते आम्हाला फुटेज आली परत निघाला होता काम करणारे कार्यकर्ते आहोत आमच्या बापाच्या नावावर तीन एकरचा सातभार आहे ज्या पोरांनी माझ्यासोबत मार खाल्लाय त्यांच्या त्यांच्या बापाच्या नावाने तीन एकरचा सात बारा एक लक्षात घ्या आम्ही अतिशय घरावर तुळशी पात्र ठेवून शेतकऱ्यांसाठी काम करतोय समाजासाठी काम करतोय आम्हाला कुठल्या राज्यातल्या लोकांनी डाग नाही लावला पाहिजे आमच्यावर कुठली शंका निर्माण नाही झाली पाहिजे ही भावना त्या पाठी मागितली आम्हाला काही मीडियाला मध्ये घेऊन जाऊन हिरो व्हायचं नाही फक्त एवढंच झालं पाहिजे की मीडियाच्या समोर झालं पाहिजे का तर राज्याला कळालं पाहिजे आज दादा पवार आणि या पोरांच्या समोर चर्चा झालेली आहे परंतु त्यांचा काही प्रोटोकॉल आहे मला माहित नाही शासकीय प्रोटोकॉल या ठिकाणी सांगितलं आमच्याकडे जे कॅमेरे आहेत मधले त्यांचे शासकीय त्यांच्या कॅमेऱ्यातले जे काही फुटेज असतील दहा जणांचं शिष्टमंडळ गेलं होतं त्यामध्ये तुमचा एक कार्यकर्ता होता तो त्या दिवशी तुमच्या सोबत होता ब्रीफ बैठकीत काय झालं तुम्ही सुरुवात कशी केली दादांनी काय दहादांना मी गेल्या गेल्या सांगितलं की दादा तुमच्या लोकांनी आम्हाला का मारले याचं मला उत्तर पाहिजे कारण मी अजित दादांकडे आलोय ठेवण्यासाठी की मला का मारले हे आमचं काय चुकलं हे सांगा कृषी मंत्र्याच्या विरोधात निवेदन दिलं कृषी मंत्र्याला पदाहून काढा म्हणणं हे आमचं चुकतंय का शेतकऱ्यांच्या पोरांचं हा प्रश्न